आपण मळलेल्या पिठाची मजेदार सी रेसिपी बनवणार आहोत ही रेसिपी करायलाच खूप सोपी आहे झटपट होणारी आपल्या घरात जे साहित्य अवेलेबल आहे त्यातून आज आपण ही रेसिपी बनवणार आहोत सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे त्याच्यानंतर हे मी दोन मोठे कांदे चिरून घेतले होते ते आता या मिक्सरच्या जार मध्ये घालायचे त्याच्यानंतर इथे मी फक्त अर्धा टोमॅटो घेतलेला आहे इथे आपल्याला जास्त टोमॅटो वापरायचा नाही अर्धा टोमॅटो घ्यायचा आहे आणि आता हे आपल्याला मिक्सरवरती छान असं बारीक करून घ्यायचं आहे आता तुम्हाला दिसत असेल बघा अशा प्रकारे आपलं हे मिक्सर तयार झालेलं आहे छान असं घट्ट तयार झालेलं आहे जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही नाही अशा प्रकारे आपल्याला हे मीडियम बनवून घ्यायचं आहे त्याच्यानंतर इथे मी मेथी घेतलेली आहे एक वाटी आपल्याला इथे मेथी घ्यायची आहे त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद त्याच्यानंतर एक चमचा लाल तिखट घ्यायचा आहे हे तुमच्या चवीनुसार घ्यायचं आहे त्याच्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आहे आणि हा एक चमचा मी गरम मसाला घेतलेला आहे जर तुमच्याकडे गरम मसाला नसेल तुम्ही चिकन मसाला वापरला तरीही चालेल त्याच्यानंतर अर्धा वाटी पाणी घ्यायचं आहे आणि आता हे आपल्याला चमच्याच्या मदतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील आता हे छान असं आपलं मिक्स करून झालेलं आहे आता हे आपण साईडला ठेवून घेणार आहोत त्याच्यानंतर इथे एक मी परत घेतलेली आहे छोटीशी हे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे तुम्ही इथे मैदा वापरला तरीही चालेल आता हे पीठ आपण यामध्ये घालून घ्यायचं आहे आता इथे अर्धी वाटी मी म्हणजेच अर्धा चमचा छोटा तेल घेतलेला आहे आणि हे कच्चं तेल आपल्याला वापरायचं आहे चवीनुसार मीठ आणि आता हे छान प्रकारे पहिल्यांदा असं तेल मिक्स करून घ्यायचं आहे जेणेकरून हे तेल सगळ्या पिठाला लागलं जाईल पहिल्यांदा पाणी ओतायचं नाही आता हे आपलं छान असं मिक्स करून झालेलं आहे इथे मी पाणी घेतलेलं आहे आता हे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे एकदम पाणी ओतायचं नाही मळत मळत आपल्याला हे पाणी ओतून घ्यायचं आहे तर तुम्हाला दिसत असेल बघा अशा प्रकारे मी आपलं पीठ मळून घेतलेलं आहे जास्त पातळही करायचं नाही जास्त कडकही नाही मिडियम असं करून घ्यायचं आहे इथे एक मी पॅन घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा तीन चमचे तेल घ्यायचं आहे जर तुम्हाला तेल जास्त आवडत नसेल तर तुम्ही एक ते दोन चम्मच वापरलं तरीही चालेल आता हा मी खडा मसाला घेतलेला आहे यामध्ये मोहरी तेजपत्ता तुमच्या घरात जो खडा मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही टाकायचा आणि त्याच्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि हा कांदा आता आपल्याला लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे कांदा आपला लालसर फ्राय करून झालेला आहे तुम्हाला दिसत असेल बघा जास्तही करपवायचा नाही मिडियम असा गोल्डन ब्राऊन करून घ्यायचा आता जी आपण मग पेस्ट बनवली होती कांदा आणि टोमॅटोची ती आता यामध्ये घालून घ्यायची आहे आणि आता हे अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आता ही जी पेस्ट आहे ती पेस्ट आणि कांदा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे जोपर्यंत या पेस्टला तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे तुम्हाला दिसत असेल बघा ही, ही। रेसिपी करायला सोपीही झटपट होणारी आहे आणि घरच्या साहित्यात होणारी जेव्हा अचानक पाहुणे येतात तेव्हा आपण ही ते ते रेसिपी झटपट त्यांच्यासाठी बनवू शकतो करता ना, मला ही रेसिपी करताना तुम्हाला सगळे विचारतील की ही रेसिपी कशी केली आम्हालाही सांगा आता जे आपण मगाशी मिक्सर तयार केलं होतं मेथीचं ते आता या मसाल्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि आता हेही या मसाल्याला तेल सुटेपर्यंतच आपण फ्राय करून घेणार आहोत छान असं फ्राय करायचं आहे जेणेकरून यामधलं जे पाण्याचं प्रमाण आहे ते निघून जाईल जेणेकरून आपला मसाला एकदम कोरडा होईल आता यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी ओतायचं आहे आणि ही आता आपल्याला एक पहिल्यांदा याची उकळी काढून घ्यायची आहे सगळ्यात पहिल्यांदा हे मिक्स करायचं आहे पाणी आणि याची आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे अशा प्रकारे तुम्हाला दिसत असेल बघा उकळायला लागलेलं ला आहे आता हे जे आपण मगाशी पीठ मळून ठेवलं होतं त्याचे आता हे आपल्याला असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत हे तुम्ही तुमच्या साईजनुसार करू शकता तुम्हाला बारीक हवी असेल तर बारीक करू शकता अशा प्रकारे मी याचे तीन गोळे करून घेतलेले आहेत आता जे आपण मगाशी उकळायला ठेवलं होतं आता त्याला छान अशी उकळी आलेली आहे इथे मी एक जाडसर कापलेली शिमला मिरची आणि दोन बारीक चिरलेले बटाटे घेतलेले आहेत तुम्ही याच्यापेक्षा जाडसुद्धा चिरवू शकता आता याचे पहिल्यांदा आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे इथे एक मी चाळण घेतलेली आहे तुम्हाला दिसत असेल ही आपली वडी उकडण्याची चाळण आहे स्टीलची आता हे तेल घ्यायचं आहे आपल्याला हातावरती आणि अशा प्रकारे याला लावून घ्यायचं आहे चालण्याला तुम्हाला दिसत असेल बघा अशा प्रकारे आता हे आपल्याला लावून घ्यायचं आहे जेणेकरून ते सगळीकडून ग्रीस होईल तेलाने आता जो आपण मग गोळा तयार केला होता तो गोळा याच्यावरती घ्यायचा आहे आणि असं चाळण फिरवत फिरत आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे आणि हे लाटताना अजिबात उचलायचं नाही अशा प्रकारे हे तुम्ही फिरवून फिरून लाटून घ्यायचं या यामध्ये आता आपल्याला मेथीची पानं घ्यायची आहेत ते आणि अशा प्रकारे यामध्ये ठेवायची आहे जेणेकरून पूर्णही एक जी आपली लातिंबी आहे त्याच्यावरती ती सगळी बसली जातील पानं आणि अशा प्रकारे आता त्याचा एक गोळा करून घ्यायचा आहे तुम्हाला दिसत असेल सगळ्यात पहिल्यांदा त्याचा असा एक छोटा मोदक बनवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे त्याचा एक चपटा पॅटीसारखा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला तुम्हाला दिसत असेल बघा छान असं हातावरती तुम्ही करू शकता आता हे आपल्याला लाटून ला घ्यायचं आहे आणि परत आपल्याला हे बिना उचलता लाटायचं आहे त्याच्यामुळे तुम्हाला ही चाळण फिरवावी लागेल फिरवत फिरवत आपल्याला ही लाटून घ्यायची आहे अशी मिडियम साईजची आपल्याला ही मी लाटून घ्यायची आहे तुम्हाला दिसत असेल बघा अशा प्रकारे आता ही लाटून घेतलेली आहे आपण आणि आता ही सगळ्या बाजूने अशी सुट्टी करायची का आहे काढून घ्यायची आहे अशा प्रकारे आपल्याला ही एका गोळ्याची लाथिंबी लाटून झालेली आहेत आता जे बाकीचे आपले गोळे आहेत ते सुद्धा आपण अशाच प्रकारे लाटून घेणार आहोत इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे छान असं कडकडीत तेल आपलं तापलेलं आहे जे आपण लातिंबी लाटून घेतली होती ते अशा प्रकारे आता तेलात सोडून घ्यायची आहे आणि ही हाय फ्लेमवरच आपल्याला तळायची आहे जेणेकरून ती छान अशी फुलली जाईल अशा प्रकारे आता आपण ही तळून घेणार आहोत ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती कारण ही रेसिपी खाल्ल्यानंतर सगळे तुम्हाला विचारतील की कशी केली कारण इंटरेस्टिंग रेसिपी आहे आणि एकदम चविष्ट ही रेसिपी लागते आता तुम्हाला दिसत असेल बघा खालच्या बाजूने आपली ही लाथिंबी भाजून झालेली आहे म्हणजेच तळून झालेली आहे आता ती आपण अशी गोल फिरवत फिरवत छान अशी क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपल्याला ही पलटी करूनसुद्धा फ्राय करून घ्यायची आहे तुम्हाला दिसत असेल बघा एका बाजूने छान अशी फ्राय झालेली आहे दुसऱ्या बाजूने अशाच प्रकारे आपण ही फ्राय करून घेणार आहोत अशा प्रकारे आपली छान अशी बटाट्याची आणि शिमला मिरचीची ग्रेव्ही तयार झालेली आहे तुम्हाला दिसत असेल बघा खूप छान असा कलर आलेला आहे आणि टेस्टही खूप छान आहे याची आता हे आपण सर्व करून घेतलेलं आहे अशा प्रकारचे तुम्ही पुरी आणि भाजी बनवू शकता एकदम अस्सल हॉटेलची चव असणारी आणि एक अनोखी पुरी आहे ज्याच्या आतमध्ये आपल्याला मेथी सापडते सो खूप छान याची चव लागते ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा तुम्हाला दिसत असेल बघा एकदम क्रिस्पी अशी पुरी तयार झालेली आहे आणि ही पुरी तोडल्यानंतर त्याच्या आतमध्ये मेथी सापडते चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये तोपर्यंत बाय बाय टाटा खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो आणि कधी कधी शाबुदाना भिजवायचाही आपल्या लक्षात राहत नाही सो अशा वेळी कच्च्या शाबुदाण्याची चविष्ट आणि झटपट होणारी रेसिपी आज आपण बघणार आहोत साहित्य कमी लागतं घरच्या साहित्यात होणारी ही रेसिपी आहे चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील आता ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा एक कप कच्चा शाबुदाना घ्यायचा आहे इथे कोणताही आपण भिजवलेला शाबुदाना वापरणार नाही त्याच्यानंतर आपल्याला तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल त्याच्यानंतर एक छोटा कप आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत हे मी कच्चे शेंगदाणे वापरलेले आहेत भाजलेले शेंगदाणे नाहीत घेतले सो अशा प्रकारे या सगळ्यात कच्च्या वस्तू आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत जास्त वेळ लागत नाही भाजण्यासाठी तीन ते चार मिनिटे पुरेसे होतात हे भाजण्यासाठी आपल्याला हे मीडियम आचेवरती भाजून घ्यायचं आहे तुम्हाला दिसत असेल बघा मिरचीसुद्धा छान अशी आपली भाजलेली आहे जेव्हा या मिरचीलाचे डाग पडतात तेव्हा समजून जायचं की मिरची आपली भाजलेली आहे सो हे आपण तीन ते चार मिनिटासाठी मीडियम ते हाय फ्लेमवर तुम्ही भाजू शकता फक्त जास्त करपून देऊ नका जेव्हा आपले शेंगदाणे थोडेसे ब्राऊन होतील तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे आता अशा प्रकारे मिरच्यांना डागसुद्धा पडलेले आहेत आणि शेंगदाणेसुद्धा भाजलेले आहेत त्याच्यानंतर हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे रूम टेम्परेचरला आपल्याला थंड करायचं आहे त्याच्यानंतर यामधल्या आपण ज्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत त्या आपल्याला एका बाऊलमध्ये काढून घ्यायच्या आहेत इथे जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीचं प्रमाण कमी ठेवा जेणेकरून हे आवडीने खातील आणि त्यांना तिकटही लागणार नाही इथे आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि जे आपण शेंगदाणे आणि भाजून घेतला होता थंड करून घेतला त्याच्यानंतर आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे जर तुमच्याकडे मिक्सरचं मोठं भांडं असेल तर तुम्ही सगळं एकदम बारीक करू शकता आणि जर छोटं भांडं असेल तर तुम्हाला थोडं थोडं करून ते बारीक करावं लागेल अशा प्रकारे आता ही मी पावडर याची बनवून घेतलेली आहे जर तुम्ही थोडंसं जाडसर बनवलं तरीही चालेल काहीच प्रॉब्लेम नाही आहे आता ही जी आपण पावडर तयार केलेली आहे ती एक आपल्याला बाऊलमध्ये काढून घ्यायची आहे ही रेसिपी करायला सोपी आहे घरच्या साहित्यात होणारी आहे आणि नवरात्रीला उपवास असतात खिचडी खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो तेव्हा ही रेसिपी आपण बनवू शकतो त्याच्यानंतर आपल्याला ते परत एकदम मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि ते बटाटा घ्यायचा आहे बारीक चिरून घेऊ शकता किंवा मोठा जाडसर असा चिरून घेतला तरीही चालेल मगाशी ज्या आपण मिरच्या भाजून घेतल्या होत्या त्या मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये अशा प्रकारे तोडून घालायच्या आहेत त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे इथे तुम्हाला बटाट्याच्या आणि मिरचीचा चवीप्रमाणेच मीठ घालायचं आहे त्याच्यानंतर इथे आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत जर जिरे तुमच्याकडे उपवासाला चालत नसतील तर तुम्ही इथे स्किप करू शकता नाही घातले तरीही चालेल यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे अर्धा कप तुम्ही पाणी घालू शकता आणि हे आपल्याला आता मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे तुम्हाला दिसत असेल बघा छान असं एकदम जाडसर असं आपलं बॅटर हे तयार झालेलं आहे तुम्ही एकदम बारीकसुद्धा करू शकता किंवा थोडंसं असं जाडसर ठेवलं तरीही चालेल आता जो आपण मगाशी पीठ घेतलं होतं शाबूदाना आणि शेंगदाण्याचं त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घालायचा आहे जर तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तर तुम्ही घालवू शकता नाहीतर नाही घातलं तरीही चालेल अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट घालायचं आहे त्याच्यानंतर अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घालायचे आहेत इथे आपण जे लाल तिखट वापरत आहो यामध्ये गरम मसाला नाही आहे फक्त रेड चिली पावडर आहे चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे जेणेकरून साबुदाणा आणि जी आपण शेंगदाण्याची पावडर केलेली आहे त्याची छान अशी आता हे सगळे मसाले आपले घालून झालेले आहेत याच्यानंतर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे एकजीव करायचा आहे आता यामध्ये पाण्याचं प्रमाण तुम्हाला लक्षात ठेवायची गरज नाही आहे जास्त काही अवघड रेसिपी नाही ही पाणी तुम्ही मोजून नाही घातलं तरीही चालेल फक्त हे पीठ आपल्याला असं घट्ट असं मळून घ्यायचं आहे एक बॅटरप्रमाणे तयार करायचं आहे सो त्याच्यासाठी लागेल तेवढं तुम्हाला पाण्यामध्ये तुम्ही घालवू शकता आणि पाण्याची क्वांटिटी कमी जास्त होऊ शकते तुमच्या शाबुदाण्यावरती डिपेंड आहे जर तुम्ही बारीक घेतला असेल तर पाणी कमी लागेल जर जा तुम्ही जाडसर शाबुदाना घेतला असेल तर पाणी तुम्हाला जास्त लागेल सो इथे पाण्याची क्वांटिटी लक्षात ठेवण्याची गरज नाही फक्त अशा प्रकारे बॅटर तुम्हाला तयार करून घ्यायचं आहे तुम्हाला दिसत असेल बघा अशा प्रकारे मी थोडंसं घट्टसरज असं हे तयार करून घेतलेलं आहे त्याच्यानंतर इथे आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे बारीक चिरलेली जर तुम्ही उपवासाला बनवत असाल आणि कोथिंबीर नसेल चालत तर तुम्ही हीसुद्धा स्किप करू शकता आणि जर तुम्ही ही, ही रेसिपी उपवासाला नसेल बनवत असाच नाश्ता करण्यासाठी बनवत असाल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर घालवू शकता कारण कोथिंबीरची चव खूप छान लागते आता ही कोथिंबीर घालून झाल्यानंतर थोडंसं मिक्स करायचं आहे आणि याच्यानंतर याच्यावरती झाकण ठेवायचं आहे पाच ते दहा मिनिटासाठी तुम्ही ठेवू शकता आणि जर तुम्ही खूप घाईत असाल तर पाच मिनिटे ठेवलं तरीही चालेल अशा प्रकारे आता जे आपण पाणी घातलेलं होतं हे या सगळ्या शाबुदाण्याने शोषून घेतलेलं आहे सो बॅटर हे एकदम कोरडं असं तयार झालेलं आहे त्याच्यानंतर आपण जी मगाची पेस्ट तयार करून घेतली होती बटाटा आणि मिरची ती पेस्ट आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे यामध्ये कधी कधी तुमचा बटाटा जाडसर एकदम राहू शकतो किंवा बारीकसुद्धा होऊ शकतं ते तुम्ही तुमच्या मिक्सरवरती डिपेंड आहे सो तुम्ही जाडसरसुद्धा घेऊ शकता आणि एकदम बारीक अशी पेस्ट केली त्याची तरीही चालेल सो अशा प्रकारे आता हे मिक्स करून झालेलं आहे याच्यानंतर आपल्याला एक वाटी दही घ्यायचं आहे तुमच्या घरात जे अवेलेबल आहे दही तुम्ही ते घेऊ शकता किंवा बाजारातून विकत आणलं तरीही चालेल त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे दही थोडंसं आपल्याला फोडून घ्यायचं आहे जेणेकरून यामध्ये गाठी राहणार नाहीत अशा प्रकारे आपल्याला हे दही करून घ्यायचं आहे जर तुमच्याकडे बीटर असेल तुम्ही त्या बीटरने सुद्धा हे बीट केलं फेटलं थोडंसं तरीही चालेल किंवा असं चमच्याच्यामध्ये नाही फेटलं तरीही चालेल त्याच्यानंतर आता इथे आपल्याला एक चमचा तेल घ्यायचं आहे अर्ध चमचे जिरे घालायचे आहेत फोडणीसाठी आपल्याला आता हे आपले जिरे घालून झालेले आहेत थोडेसे तडतडून द्यायचे त्याच्यानंतर कडीपत्ता घालायचा आहे इथे तुम्ही वाळका कढीपत्तासुद्धा वापरू शकता जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल ताजा कढीपत्ता तर तुम्ही वाळका कढीपत्तासुद्धा घेऊ शकता अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि आता हे थोडंसं तेलामध्ये फ्राय होऊन द्यायचं आहे जेणेकरून ते आपण जे मसाले घातलेले आहेत ते छान असे तेलामध्ये फ्राय होतील जे आपण मगाशी दही फेटून ठेवलं होतं त्या दह्यामध्येच आपल्याला ही फोडणी घालायची आहे आणि छान अशी थोडीशी तडतडून द्यायची जेणेकरून दह्यालाही याची खूप छान अशी टेस्ट येते जरी ते तुम्हाला तेल आवडत नसेल तुम्ही तूप किंवा बटर वापरलं तरीही चालेल ते तुमच्या आवडीवरती डिपेंड आहे तुम्हाला तेल वापरायचं आहे की बटर आता ही जी आपली फोडणी घालून झालेली आहे ती छान अशी मिक्स करून घ्यायची जेणेकरून याची छान अशी टेस्ट लागते आता हे आपण साईडला ठेवून घेणार आहोत इथे आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे यामध्ये एक चमचा तेल घालू शकता किंवा तुम्हाला तूप किंवा बटर आवडत असेल तुम्ही ते वापरलं तरीही चालेल अशा प्रकारे ते स्प्रेड करून घ्यायचं त्याच्यानंतर आपण जे मगाशी शाबुदाना शेंगदाणा आणि बटाट्याचं जे बॅटर बनवलेलं होतं ते अशा प्रकारे चमच्याच्या मदतीने तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे हे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार आवडीनुसार पसरवू शकता जर जा तुम्हाला जाडसर आवडत असेल तर तुम्ही असं जाडसर पसरवू शकता किंवा जर तुम्हाला एकदम पातळ असं हवं असेल तर तुम्ही ते चमच्याच्या मदतीने दाबून असं स्प्रेड करू शकता थोडीशी कोथिंबीर घालायची आणि रेड चिली फ्लेक्स घालायचे आहेत थोडेसे गार्निशिंगसाठी त्याच्यानंतर अर्धा चमचा तेल घालायचं हे तुम्ही झाकून ठेवूनसुद्धा शिजवू शकता जर तुमच्याकडे वेळ खूप कमी असेल तर तुम्ही हे झाकण याच्यावरती ठेवून ते थे। शिजवू शकता आता हे एका बाजूने क्रिस्पी असं फ्राय झालेलं आहे सो अशा प्रकारे तुम्ही उलादण्याच्या मदतीने ते दाबून दाबूनसुद्धा भाजू शकता जेणेकरून खालची जी त्याची बाजू आहे ती छान अशी क्रिस्पी होईल अशा प्रकारे हे भाजून घ्यायचं आहे आता आपण हे पलटी केलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूनेही आपल्याला थोडंसं तेल घालून क्रिस्पी असं फ्राय करून घ्यायचं आहे जर तुम्हाला तेल आवडत नसेल तर तुम्ही लेस ऑइलसुद्धा बनवू शकता नॉनस्टिकच्या पॅनवरती तुम्ही थोडंसं तेल टाकून ते बनवू शकता फक्त थोडंसं मीडियम आचेवरती ते भाजं जेणेकरून क्रिस्पी होईल एकदम हाय फ्लेमवरती भाजू नका नाही तर ते भाजलं जाणार नाही आणि क्रिस्पीसुद्धा होणार नाही करपलं जाईल ते लगेच सो अशा प्रकारेही आपलं तुम्हाला दिसत असेल बघा दोन्ही बाजूने छान असं क्रिस्पी झालेलं आहे अशाच प्रकारे ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती आता जे आपण मग फोडणीचं दही तयार केलं होतं या दह्याबरोबर आज आपण हे शाबुदाण्याचा पराठा खाणार आहोत जर तुम्हाला दुसरा कोणता सॉस किंवा टोमॅटो सॉस चटणीबरोबर खायचं असेल तुम्ही त्याच्याबरोबरसुद्धा खाऊ शकता फक्त हे दही एकदा गर नक्की घरी ट्राय करा आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती ही तुम्ही रेसिपी उपवासाला बनवू शकता किंवा अशीच नाश्त्यासाठी बनवली तरीही चालेल आता ही आज आपण दह्यात बुडवून खाणार आहोत चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये तोपर्यंत बाय बाय टाटा